नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र दोस्त सखा डॉक्टर विजय महाडीक. आज माझ्या हातात जी वनस्पती बघताय ती तुम्ही ओळखलीच असेल, तर ही रुई आहे. त्याला संस्कृतमध्ये अर्क म्हटलं जातं आणि याचं जे लॅटिन नेम आहे ते कॅट्रोपिस प्रोसेरा असं आहे. मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत रुईच्या पानांची माळ मारुतीच्या मंदिरामध्ये मारुतीला अर्पण केली असेल, तर याच्या मागचं जे शास्त्र आहे किंवा याच्या मागची जी आख्यायिका आहे, तर श्री मारुतीची आई अंजनी माता ही श्री गणेशाची भक्त होती आणि त्याचंच प्रतीक म्हणून अकरा पानांची अकरा पानांची रुईच्या पानांची माळ ही मारुतीच्या गळ्यात घातली जाते. रुईची जी पानं आहेत तर ती साधारणपणे दहा ते पंधरा सेंटीमीटर एवढी लांब असतात आणि अडीच ते सात सेंटीमीटर इतकी ती रुंद असतात. मित्रांनो, या रुईच्या पानावरती किंवा रुईच्या फांद्यांच्यावरती साधारणपणे पांढरा धुरकट असा थर जमा झालेला असतो. या रुईला किंवा या अर्काला क्षीरपत्र असं देखील म्हटलं जातं. क्षीरपत्र का म्हटलं जातं? कारण त्याची पानं कट केल्यानंतर त्याच्यामधून दूध येतं. यालाच क्षीरकांडक असं देखील म्हटलं जातं, कारण त्याचं कांड कट केल्यानंतर म्हणजे त्याचं खोड कट केल्यानंतर त्याच्यामधून सुद्धा दूध येत असतं, म्हणूनच याला आपण क्षीरकांडक असं म्हणतो. मित्रांनो, रुईच्याबद्दल समज गैरसमज भरपूर आहेत, परंतु आयुर्वेदामध्ये रुईचे उपयोग भरपूर आहेत. रुईचा जो रस आहे तो कटुतिक्त आहे आणि त्याचं वीर्य जे आहे ते उष्ण आहे आणि त्याच्या तीक्ष्ण गुणामुळे हे कफाला आणि वाताला कमी करतं आणि उष्ण तीक्ष्ण जसं उष्ण तीक्ष्ण गुणामुळे पित्ताला सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढवलं जातं. मित्रांनो, ज्या लोकांना आमवाताचा त्रास आहे किंवा ज्या लोकांच्या गुडघ्यावरती सूज येते किंवा ज्या लोकांचे गुडघे दुखतात, अशा लोकांनी जर रुईची पानं गरम करून गुडघ्यावरती बांधली तर अशा लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं आराम मिळतो. जसं आपण म्हटलं की आमवातामध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. आमवातामध्ये विशेष करून ज्यांचे हाताची पायाची बोटे सुजतात, मनगट सुजतं किंवा घोटे सुजतात, तर अशा लोकांनी सुद्धा रुईची पानं गरम करून ती जर आपल्या घोट्यांच्यावरती किंवा हातावरती बांधली तर याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं दुखायचं हे कमी येऊन जातो. मित्रांनो, जर तुमचा कान दुखत असेल किंवा तुम्हाला ऐकायला कमी येत असेल तर आपल्या रुईची पिकलेली पानं घ्यावीत, त्याला तूप लावावं आणि तूप लावल्यानंतर ती गरम करावीत आणि त्याचा जो स्वरस आहे किंवा त्याचा जो रस निघेल तो जर कानात टाकला तर याने कान दुखणं तुमचं कमी येऊन जाईल. मित्रांनो, रुईला कृमिघ्न असं देखील म्हटलेलं आहे. ज्या लोकांचे दात किडलेले आहेत किंवा ज्या लोकांचे दात दुखत आहेत किंवा ज्या लोकांच्या दातांच्यामधून पुयस्राव होत आहे तर अशा लोकांनी रुईच्या ज्या कांड्या आहेत त्या वाळवून किंवा डायरेक्ट त्यांनी जर दात घासलं तर याने तुमची दातदुखीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कमी येते.
ज्या लोकांचा कफ पडत नाही, ज्या लोकांना कफाचा त्रास होतो, जसं आपण गुडघेदुखीमध्ये रुईची पानं गरम करून गुडघ्यांच्या वरती बांधली, सेम त्याच पद्धतीनं रुईची पाने गरम करून त्याने जर आपली छाती आणि पाठ शेकली तर याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुमच्या छातीमधला जो कफ आहे तो विरघळून बाहेर पडायला मदत होते. मित्रांनो, रुईचे दोन प्रकार आहेत, एक श्वेत आणि दुसरा रक्त. नॉर्मली रुई ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये आपल्याला कोरड्या जागेत पाहायला मिळते. बांधाकडेला, रस्त्याकडेला रुईची भरपूर झाडे पाहायला मिळतात. जी महाराष्ट्रामध्ये पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी आपल्याला रुई बघायला मिळते ते पांढऱ्या रुईपेक्षा साधारणपणे रक्तरुई ज्यांची फुले साधारणपणे जांभळट जी आहेत, तर अशा ज्या रुईची झाडं आहेत ती आपल्याला व्यवहारामध्ये पाहायला मिळतात. तर ही जी फुलं आहेत ती साधारणपणे काढून घ्यावीत, ते त्याचं ती वाळवावीत, त्याचं चूर्ण तयार करावं आणि त्याचं चूर्ण तयार केल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावेत आणि हे चूर्ण मिरं आणि सैंधव जर मधासोबत सेवन केलं तर याने दमा चांगल्या पद्धतीनं कमी येतो. ज्या लोकांच्या शरीरावरती पांढरे डाग आहेत किंवा ज्या लोकांना श्वित्र आहे, कोड आहे, तर अशा लोकांनी रुईचा चीक जर पांढऱ्या डागांच्या वरती लावला तर याने सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्या शरीरावरचे पांढरे डाग कमी येतात. गजकर्णावर म्हणजेच फंगल इन्फेक्शनवर रुईचा चीक, हळद आणि सैंधव एकत्र करून लावल्याने याने गजकर्ण आपला कमी येतो. जशी आपण रुईच्या फुलांच्याबद्दल माहिती सांगितली त्याच पद्धतीनं साधारणपणे थोडंसं मोठं फळ, त्याला तुलफळ असं देखील म्हटलं जातं, की रुईचं मोठं फळ असं तयार होतं आणि ते वाळल्यानंतर ते फुटून त्याच्यामधून पांढरा कापूस बाहेर पडत असतो. लहानपणी आम्हीच याला म्हातारीचे केस असं म्हणायचो आणि त्याच कापसाला त्याच्या बिया असायच्या आणि त्या बिया ज्या ठिकाणी पडतील त्या ठिकाणी रुईची झाडं साधारणपणे येतात. रुईच्या मुळांचा काढा हा शेवगा आणि निर्गुंडी यांच्यासोबत जर घेतला तर याने धनुर्वात, जे डिलिव्हरीनंतर वाढणारा शरीरातला जो वात असतो किंवा पोटाचा घेरा असतो तर तो कमी व्हायला मदत होते. याच काढ्याने किंवा याच औषधाने आपला दम्याचा आणि खोकल्याचा त्रास देखील कमी होतो. शरीरातलं किंवा छातीतल्या कफाचं विलयन होण्यासाठी रुईच्या मुळांच्या काढ्याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होतो. याचसोबत फुलांचं चूर्ण हे सैंधवसोबत आणि मिऱ्यांच्या सोबत घेतलं तर याने सुद्धा आपला दमा कमी व्हायला मदत होते. जुने कुष्ठरोग असतील आणि त्याच्यातून जर स्त्राव होत असेल तर हे कमी करण्यासाठी रुईच्या काढ्याचं धावन केलं तर याने चांगल्या पद्धतीनं कुष्ठरोग कमी होतो आणि त्यातून येणारा जो स्त्राव आहे तो देखील थांबतो. मित्रांनो, रुईचा चीक किंवा रुईचं दूध जे आहे ते डोळ्याला अतिशय हानिकारक आहे, त्यामुळे ते डोळ्यात पडणार नाही किंवा ती वनस्पती कलेक्ट करताना रुईचा चीक तुमच्या डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यावी. आणि जर समजा रुईचा चीक किंवा रुईचा दूध किंवा रुईचं अतिसेवनामुळे बऱ्याच वेळेला मळमळ होणं, जुलाब होणं, चक्कर येणं किंवा पोटामध्ये भरपूर प्रमाणात आग होणं किंवा प्राणनाश होणं इतक्यापर्यंतची लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात.
जर असं तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास व्हायला लागला किंवा रुईचं चीक किंवा रुईचं दूध सेवन केल्यानंतर किंवा कुठल्याही रुईच्या संदर्भातलं किंवा अर्कपत्राच्या संदर्भातलं जर औषध तुम्ही सेवन केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास व्हायला लागला तर सर्वप्रथम जवळच्या डॉक्टरांना दाखवावं आणि दुसरी गोष्ट चंद्रकला रस किंवा प्रवाळ पंचामृत रस ही औषधं ग्रहण करावेत आणि भरपूर प्रमाणामध्ये दूध प्यावं की जेणेकरून जे रुईमुळं होणारे विषारी लक्षणं आहेत ती पूर्णपणे बंद होऊन जातील. धन्यवाद.